नमोबुद्धाय, जयभीम. आज आपण अशोककालीन धम्मलिपीमध्ये संयुक्त अक्षर म्हणजे जोडाक्षर शिकणार आहोत. पाठ 23वा आहे. आपण या ठिकाणी जोडाक्षर म्हणजे संयुक्त अक्षर पाहणार आहोत. संवाद साधताना शब्दामध्ये जेव्हा एकापेक्षा अधिक वर्णाचा म्हणजे अक्षरांचा उच्चार संलग्नपणे म्हणजे एकत्र जोडून करावा लागतो, अशा संयुक्तपणे येणाऱ्या दोन अक्षरांना जोडाक्षर किंवा संयुक्ताक्षर म्हणतात. उदाहरणतः क्षवर्ण. क्षवर्ण हा आधुनिक काळातील वर्ण आहे. याचा उच्चार करताना दोन वर्ण म्हणजे क आणि श एकत्रपणे येतात, तेव्हा क्षवर्ण तयार होतो. त्याप्रमाणेच ज्ञ वर्ण सुद्धा ज आणि ञ या दोन वर्णापासून तयार झाला आहे. प्राचीन प्राकृत भाषेत जोडाक्षर प्रमाण खूप कमी आढळतात, मात्र पाली भाषेत जोडाक्षरे अधिक प्रमाणात पाहायला मिळतात. जोडाक्षर असलेली शब्दसंख्या अधिक असली तरी जोडाक्षरे संख्या मूळ संख्येपेक्षा कमी आहेत. जोडाक्षरांचं वर्गीकरण करताना प्राचीन भाषेत कंठ्य, तालव्य, मूर्धन्य, दंतव्य, ओष्ठ असे 5 भागामध्ये केले जाते. त्याच आधारावर जोडाक्षरं समजून घेतली जातात. आपल्याला अधिक चांगल्या प्रकारे समजून यावीत यासाठी आपण जोडाक्षरे 3 प्रकारात पाहणार आहोत. पहिला प्रकार आहे समान वर्ग किंवा समान वर्ण जोडाक्षर. एकाच वर्गातील अथवा कोणतंही एकच अक्षर दोनदा संलग्नपणे घेणे, जोडणे, त्याला समान वर्ण जोडाक्षर म्हणतात. उदाहरणतः क अक्षर दोन वेळा संलग्न घेतले की क हा वर्ण तयार होतो. यानंतर दुसरा प्रकार आहे समान वर्ग पण भिन्न वर्ण जोडाक्षर. यात एकाच वर्गातील दोन भिन्न अक्षरे एकमेकांना जोडायची आहे. उदाहरणतः छ, गच्छ मधला हा छ आहे, च आणि छ याला संलग्नपणे घेतलं की छ तयार होतो. तिसरा आहे भिन्न वर्ग भिन्न वर्ण, म्हणजे एकाच वर्गातलं नाही तर वेगवेगळे दोन वर्ग, त्यातले दोन अक्षर एकत्र घेऊन जोडायचे आहे. उदाहरणतः क आणि अन्य वर्गातील र, क्र, अशा प्रकारे जोडायचं आहे. जोडाक्षर लिहिताना नेहमीच ज्या वर्णाचा प्रथम उच्चार केला जातो तो वर्ण वर व दुसरा वर्ण त्या खाली लिहितात. उदाहरणतः आनंद, यामध्ये न ला द जोडलेला आहे, नचा उच्चार पहिल्यांदा येतो, दचा उच्चार नंतर येतो, हे आपण लक्षात घ्यायचं आहे.
जोडाक्षरी शब्दात सुद्धा व्यंजनांना स्वर जोडून दसकडी तयार होते. या जोडाक्षरात स्वरचिन्ह व्यंजनातील कोणत्या वर्णाला जोडायचे हे लक्षात ठेवणं आवश्यक आहे. या ठिकाणी आज आपण पहिला पाठ पाहणार आहोत, अशोककालीन Dhammlipi समान वर्ण जोडाक्षर. समान वर्ण जोडाक्षर म्हणजे काय, तर समान एकाच प्रकारची दोन अक्षरे वर्ण एकमेकांना संलग्नपणे जोडणे. पाली भाषेत एकूण पाच वर्णांचे पाच वर्ग आहेत. एका वर्गात पाच पाच वर्ण आहेत. तसेच इतर अक्षरे अन्य वर्गात म्हणजेच या अक्षरांना कोणताही वर्ग नाही अशा प्रकारे हे अन्य वर्गात मोडले जातात. यांचे उच्चारणस्थान याचे क्रमशः वर्गीकरण केले जाते. उदाहरणार्थ कंठ, टाळू, मृद, दंत, ओष्ठ, नासिका, कंठतालू, कंठओठ, दंतओठ असे वर्गीकरण होते. व्यंजनातील स्वर उच्चारताना तोंडाच्या ज्या भागाला स्पर्श करून बाहेर पडतात त्याप्रमाणेच त्याचे वर्गीकरण होते. आज आपण असे समान उच्चारात येणारे जोडाक्षर पाहणार आहोत. या जोडाक्षरांमध्ये जरी जोडाक्षर संख्या कमी असली तरी शब्दांची संख्या जास्त आहे, म्हणून आपण प्रथम समान वर्ण जोडाक्षरे शिकणार आहोत. जोड शब्द कसे आहेत पहा. धम्म, मला म जोडलेला आहे, म. कम्म यासुद्धा मला म जोडलेला आहे. मित्त, तला त जोडलेला आहे. वर्ण, न ला न जोडलेला आहे. म्हणजे त्याच वर्णाला दुसरा तोच वर्ण जोडला जातो. याला म्हणतात समान वर्ण जोडाक्षर. चला तर मग आता आपण समान वर्ग, समान वर्ण जोडाक्षर कशी लिहायची ते पाहायचे आहे. या ठिकाणी प्रत्येक वर्गाप्रमाणे मी अक्षरं दिलेली आहे. क वर्गात समान वर्णाची दोनच जोडाक्षर येतात, क आणि ग. यामध्ये आपण प्रथमतः क वर्ण, हे बघा, क अधिक हा क एकमेकांना जोडायचा आहे. क क अशा प्रकारे हा जोडला जातो. ग असा जोडायचा आहे. या दोन रेषेच्या मध्येच लिहायचं आहे, उगाच मोठी अक्षरं काढू नका. अशा प्रकारे हा ग जोडायचा आहे. च, ग अनेक दुसऱ्याही प्रकारे जोडला जातो, म्हणजे असं जोडून याला खाली या साईडला सुद्धा जोडला जातो. म्हणजे याच्या या कोपऱ्यापासून न घेता आतमधल्या कोपऱ्यापासून सुद्धा घेता येतो. फक्त आपल्याला दोन वर्णांना जोडायचं आहे. च वर्ग, त्याच्या बाजूलाच दुसरी रेषा काढून च, ज, ज काढायचं आहे, त्यालाच खाली ज जोडायचं आहे.
पहियामधला हा य अशा प्रकारे हे करायचं आहे. आता तुम्हाला कळावं म्हणून ह्या ठिकाणी मी मोठी अक्षरं काढलेली आहेत, पण तुम्ही जास्तीत जास्त सराव या दोन रेषेच्या मध्ये लिहायचा प्रयत्न करायचा आहे, जसं मी सुरुवातीला दाखवलं आहे त्या प्रकारे. पण तुम्हाला कळावं म्हणून ही थोडीशी मोठी अक्षरं काढलेली आहेत. ट, हा ट त्याला जोडूनच ट अशा प्रकारे काढायचं आहे. ठ याला जोडूनच ठ. दुसरा जोडाक्षर काढताना ते पहिल्या अक्षरापेक्षा थोडंसं लहान घेतलं तर ते समजण्यास सोपं जातं. अनेक ठिकाणी अशा प्रकारे लहानच जोडाक्षर आहेत, एकदम मोठी नाही आहेत, हे लक्षात घ्यावं. ड यालाच आता जर इथे जोडलं तर आपल्याला हा भचा आकार दिसतो, परंतु हा भ नाही, तर अशा प्रकारेच जोडलं जातं किंवा असं या ठिकाणी जोडलं जातं. परंतु असं जोडलं तर हे भी प्रकार तयार होतो, त्यामुळे आपण अशाच प्रकारे जोडायचं आहे. न, त, त काढायचं आहे, त्याला या ठिकाणी त जोडायचं आहे अशा प्रकारे. त, the, the ला जोडताना इथून जोडायचं आहे. द, न, प, फ, ब, म, य, ल. अशा प्रकारे ल आहे. पहिल्यांदा ल काढायचा आहे, त्याखाली अशा प्रकारे स, व, अशा प्रकारे आपल्याला धम्मलिपीत समान वर्ग वर्ण जोडाक्षर काढायचे आहेत. धम्मलिपीत जोडाक्षर समान वर्गातील इतकेच जोडाक्षर आहेत. क वर्गात 2 जोडाक्षर आहेत, च वर्गात 3 आहे, ट वर्गात एकूण 4 जोडाक्षर आहेत, त वर्गात 3 आहेत, प वर्गात एकूण 4 जोडाक्षर आहेत, अन्य वर्गात 4 जोडाक्षर आहेत. अशा प्रकारे ही जोडाक्षर संख्या आहे. आपण या प्रकारे अभ्यास करून पाठवायचा आहे. जय भीम, नमो बुद्धाय. उद्या आपण समान वर्ण, समान वर्ग पण भिन्न वर्ण जोडाक्षर पाहणार आहोत. जय भीम, नमो बुद्धाय.